तर बघा मित्रांनो, हा भारतातील सर्वात विषारी असणारा साप आहे. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं आणि मुख्यतः निशाचर आहे बघा, म्हणजे की दिवसा शक्यतो बाहेर पडत नाही आणि रात्रीच्या वेळेला ॲक्टिव्ह असतो. बघू शकताय एकदम छोटंसं पिल्लू आहे. सरासरी बघा चार फुटापर्यंत वाढणारा हा अतिविषारी सर्प आहे. छोटंसं पिल्लू असल्यामुळे ते थोडंसं घाबरतंय, लाजाळून बसलंय बघा. आणि नाईट झाल्यानंतर, रात्र पडल्यानंतर तो बऱ्यापैकी ॲक्टिव्ह असतो. त्यामुळे बघा मित्रांनो की असा साप जर दिसला तर त्याला पकडण्याचा वगैरे प्रयत्न करू नका. तर बघा हा साप बघा अर्जुन सूर्यवंशी यांनी अगदी सुरक्षित पकडून त्याला निसर्गात सोडवण्यासाठी आपल्याला दिला होता. बघू शकताय ब्लूश ब्लॅक रंग आहे त्याचा आणि थोडासा तपकिरी पण दिसतोय बघा. आणि बघा की दुहेरी जोडीमध्ये त्याच्यावरती शरीरावरती पट्टी आहेत बघा. याला मण्यारा म्हटलं जातं, हिंदीमध्ये गैरत आणि इंग्रजीमध्ये कॉमन क्रेट आणि बुंगरस केरुलस हे त्याचं शास्त्रीय नाव आहे. डोळ्याची बाहुली बघू शकताय काळ्या रंगामध्ये आहे. आणि जन्माला आलेलं पिल्लू पंचवीस ते अठ्ठावीस सेंटीमीटर असतं बघा आणि छोटंसं पिल्लूच आहे. आणि बघा की मित्रांनो की मे ते एप्रिल एप्रिल मे दरम्यान बघा, एप्रिल मे दरम्यान मादी नऊ ते बारा अंडी घालत असते बघा. तर त्यापैकीच हे छोटंसं पिल्लू आहे आणि आपण त्याला निसर्गात सोडलेलं आहे. अतिविषारी असणारा साप आहे. भारतातील सर्वात टॉपचा साप म्हणून याची नोंद आहे. तुम्हाला मी काठीवरती उचलून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बेबी आहे बघा, थोडंसं लक्षात घ्या. जरी समजा छोटंसं पिल्लू आहे तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्याचं आतलं सगळं दिसतंय बघा आपल्याला. बघू शकताय आतलं जे काही पार्ट आहे त्याच्या, म्हणजे लालसरपणा बघा कसा दिसतोय. छोटंसं पिल्लू असल्यामुळे ते आपल्याला स्पष्टपणे दिसतंय. तर आपण त्याला सोडलेलं आहे तर ते निघून जाईल. गुलाबी रंगाची जीभ ती आपल्याला दाखवतंय, बघू शकताय. तर बघा मित्रांनो, सापांची माहिती असल्याशिवाय सापांना पकडण्याचा प्रयत्न अजिबात करू नका, कारण विषारी साप असेल तर जन्मताच विषारी असतो, लक्षात घ्या. छोटंसं पिल्लू वगैरे समजून त्याला पकडण्याचा प्रयत्न करत असाल तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. गुलाबी रंगाची जीभ असते त्याची, त्यामुळं हा साप बऱ्यापैकी कवड्या समजून कवड्या समजतात बघा आणि पकडण्याचा प्रयत्न करतात जे नवीन सर्पमित्र आहेत ते. तर त्यांना रिक्वेस्ट आहे, मण्यार आणि कवड्या सापामधला फरक समजूनच त्याला पकडण्याचा प्रयत्न करावा. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.